Little higher under little star.
Twinkle twinkle
Twinkle twinkle little star, higher under little star.
good girl good girl.
Twinkle twinkle लावले.
हा लाव लावून लावून देते बाबा, लावून द्या.
खाल्ली चॉकलेट खाल्ली, थंडी झाली.
हम्म आईस्क्रीम खाल्ल्यावर सर्दी होती, चॉकलेट खाल्लं ना. तुला मी बोलली होती आईस्क्रीम खाल्ल्यावर सर्दी होती असं बोलली.
तू तू चॉकलेट का बोलली?
कधी बोलली श्रीषा? झुटी बोलतीये.
चॉकलेट गद्दी होती.
घरी आलो, फ्रेश झालो आणि आत्ता निघालो तर कार्टूनला पण घ्यायचंय, माझं काम आहे थोडंसं बाहेर, मग मी पण चालले. अशी पण मी जातेच <laughs> का तर मला आव म्हणजे भारी वाटतं तिला आणायला जायला, छान ती खुश होती खूप दोघांना बघून. त्यामुळे म्हणलं चला जावा दोघं पण जाऊ, थोडंसं शॉपिंग पण. शॉपिंग म्हणजे तसं काय नाही, शॉपिंग करून घेणार ना, काय घेणार?
काय काय नाही घेणार. फोटो बा.
Good news, good news. तर चला घरातून निघते का आता. आल्यावर ना सकाळी जरा लेट झालता उठायला, त्यामुळं आम्ही मी ना काय तिला तशी सोडायला गेले, आले त्यानंतर फ्रेश झाले, घरातले कामं सगळी केली. मग म्हटलं चला आता आता निघू घराच्या बाहेर थोडंसं. असे पण साहेब नेत नाही जास्त. साठी आज कॅप आणि चष्मा घेतलाय, थोडंसं बाहेर जायचं म्हणून. तर हे म्हणतात माझ्यासाठी रुमाल का घेतला नाही. मी कुठल्या कुठल्या गोष्टी मॅनेज करणार एवढं पण समजत नाही. हे असं असतं मोबाईलमध्ये दिसतं ना. काय करता तो नेमके तुम्ही फोनमध्ये रोज रोज?
व्हिडिओ टाकतो रे.
हां सुधरले सुधरले, प्रगती झाली माझं बघून, माझं बघून.
जसं हिच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय तसं आपल्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा.
नको नको, करा करा. प्रमोशन करतात बघितलं ना स्वतःच्या ह्याचं, बघितलं ना, असं असतंय म्हणून मला काम करू लागत नाही. करा करा, जाऊ द्या, असू द्या. ट्रॉफिकच ट्रॅफिक आहे सगळीकडे. या ट्रॉफिकला तर ना बघितलं ना, ट्रॉफिक किती लागलं त्या साईडला. का तर ना एक जराने मधून गाडी टाकली होती त्यामुळं.
दाखव पोटी, दाखव पोटे, दाखव ना.
काय हा ना, ह्या कार्टूनला घेतलं आणि चला म्हणलं आता निघू.
श्री
मला हे देतो
हा मला आता बाहेर
वाघ इथं
बॉल,
बाहेर आलो ना आम्ही, असं चालू असतं आमचं.
वाघोलीतच वाघोलीतच जायचंय का?
हा वाघोलीतच जायचं
बॉल देतो मला बाबा.
म्हणजे बाजारात जायचं. अगर गाडी साईडला घ्या, मला स्टोल बांधायचा, लय ऊन आहे. ए टोपी घाल का तू, पडेल. ही ना हिचे नखरे ना. काय ग्रीन काय बोलतो?
बोलतो दा.
हा, येलो स्लो स्लो आणि रेड.
एल बोलतो दा. सो एल बोलतो थांब.
हा, सिग्नलचं सांगतेय. थांब तिथं थांब, बाबाला पकड, मी स्टोल बांधते.
ड्रायव्हरचं काम आहे मॅडमचं ऐकायचं है ना.
काय
ड्रायव्हर बनवून ठेवलंय मला. थांब म्हणलं की थांब, चल म्हणलं की चला.
मम्मा मला कुठे आली?
आमच्या दोघीचे फक्त. पुढे पळू नको. तिला उचलून घ्या सागर. गर्दी नाहीये, बरं झालं.
चला उतरू दे ना. पिशवी लागेल चिकाट बाय.
हे बघा, हे हे अजून काढू नको इथे, मी तुला सांगते, दोन वेळा सांगितलं, इथंच बॉल फेकून देईन मी तो.
चल.
आणि मग ती परत बसली का? ज्यूस पिण्यासाठी थांबलोय, तर ऑरेंज आणि पायनॅपल दोन ऑर्डर दिलेत आणि छान वातावरण आहे. म्हणलं चला मग घर नाही पण येताना आम्ही काहीच खाल्लं नव्हतं आणि आज उपवास पण आहे, चतुर्थी आणि करवा चौथ पण आहे. पण म्हणजे मला नाही आहे करवा चौथ, <laughs> चतुर्थी आहे. यांची मस्ती कुठेच बंद नाही.
माझा
ठीक.
अरे उन्हाचं नाही बाहेर निघायचं इथून पुढे, इतकं ऊन आहे ना बसच.
हळू हळू.
हा का का दूध पाहिजे मला.
होय, ज्यूस पाहिजे मला, घेतलाय.
काय का?
छान आहे का?
तुला कमी माझा खाना
ऐकलं ना?
हा काय म्हणते?
ती लोक पी माझा सारा दोन दोन स्ट्रॉ आहे.
हा का?
पी ना, कितना अच्छा है बघ.
ते छान आहे बघ. <laughs> सगळंच.
हे धर, हे हे पी आधी.
नाही,
एक एकदा पिऊन बघ ना कसं आहे. पायनॅपल आहे, पायनॅपल.
पायनॅपल नाही पाहिजे मला.
आलो आणि थोडंसं सामान केलं, उपवासाचं घेतलं का तर मी आता काही खिचडी काय बनवणार नाही. आता ह्या रात्री भिजणार, मी भिजत टाकायचं पण विसरले होते. तर मला जे पाहिजे होतं ते भेटलंच नाही खरं तर, फक्त भाजीला वगैरे घेऊन आलो आणि अजून तर काय सामान आलेलं नाही आहे. म्हणजे जे मेन मेन होतं ते भेटलंच नाही का तर फक्त मी कप आणले का तर कपच नव्हते माझ्याकडे कप. आणि श्रीनी खूप खर्च केला आज, माहिती तुम्हाला, इतका खर्च करते ना, बाहेर गेली आणि तिनं काय घेतलं नाही असं कधी होणारच नाही. आणि तिच्या टिफिनसाठी भाज्या वगैरे लागतात, मी थोडं रांगोळीचं साहित्य आणलं, रांगोळ आणली का तर आता दिवाळीमध्ये थोडंसं लागलच. आणि देवपूजा वगैरेसाठी मी पानं घेऊन आले, कलशाला पानं लावल्याशिवाय छान वाटत नाही. तर ह्या दोघांचं चालू हॉलमध्ये बसले. श्रीषा कम, टिफिन पूर्ण नाही.
भेंडी, डाळिंब सगळं फ्रीजमध्ये ठेवते लगेच. लय ऊन होतं बाहेर बाबा, इतकं ऊन आहे ना, नाही ऊन पडलं की काहीच पडत नाही, नाही पडलं की इतकं ऊन पडतंय की मापच नाही. हा काय हो, हे बघा सामान एवढं घेऊन आले. तर ती मी पिशवी विसरली होती, ऍडजस्ट तशीच केली आणि तसंच घेऊन आले. म्हणलं राहू द्या कुठं फिर त्याला. अरे श्री I card तोडलं तू, हे बघ. मग काय चाललंय काय आलं का? अरे तू खा आधी, तू खा.
काटला बी
कॅटला विचारते. सारा सारा बाबाचं नको घेऊ.
बाबा घेतो मी.
सागरला जायचं ताट वाढलं नाही, कार्टून बघा. बरं घे तू.
बाबाला येतो.
हिनं श्रीची आवडती ते द्राक्ष तर. चल बाय कर धर आधी, बाय करून ये आणि धर मग तुला. ना श्रीने हे ग्रेप्स आणले तर काय आवडले ग तुला?
घेत हा.
आवडते तुला हे? आता मोसम नाहीये ग्रेप्सचा,
मोठम हाय मोठम
वेगळंच काहीतरी वाटते मला. द्राक्ष नाही वाटत हे, पण द्राक्षासारखंच आहे, टेस्ट वेगळीच लागते त्याची.
का? मला बी ते टाकत.
हम्म
हा, छोटे बेबी.
ही आणि ही बिल्ली, बडी बिल्ली आणि ही छोटी बिल्ली बघा इतके नखरे आहेत ह्या दोघीच्या बसच. ह्याच्या आधी आणले होते ना, त्याच्यामध्ये असं काही नव्हतं. हे फर्स्ट टाइम बघते, ह्यात बी येतं. हम्म
अजून अजून हाय तुझा माझी माझी हाय माझी आलाय तुझा माझी
खाल्लं हे चावून खायचं का काय कळत नाही, कडू लागते. असलं कसलं मोदक बनवत होते. किचनवर एवढा पसारा केलाय ना हिनं, ही मोदक बनवायला आली. तर हे बघा आता मोदक बनवते माझं बघ. काय बनवते दादा?
मोदक. मग अजून दे ना, अजून पाहिजे.
थांब देते, थोडंसं देणार हा आता. श्रीषा खूप खराब करायला लागले सगळं तू. हा आणि ती मोदक कोण खाणार खाली ठेवलेला तू? असं वाटतंय मुले मोठा कुक बनवतोय मोदक वगैरे. का ग मोदक नको नाटक करते.
हा
किती सारं श्री ग पीठ खराब करायला लागले, मारणार आहे तुला मी. थांब. मोदक बनवायला लागले मी तर एवढे नखरेत ना तिचे की मापाच्या बाहेर. आता बघितलं ना कसे मोदक वगैरे बनवते. मी जी करन ती केलंच पाहिजे तिनं. हा ना ग?
हा ना.
हा ना काय हा ना?
तू बोलली ना. हा.
आता कुठे ठेवला होता?
ऑफिकल.
हा फ्रीजमध्ये मोदक तुझ्या कुणी बनवला होता?
मी.
कुणी बनवला होता?
मी.
तू बनवला होता. नवीन शोध लावला, फ्रीजमध्ये मोदक बनवत जा तुम्ही पण. हे बघितलं ना कसला पसारा केला शिरोळ कार्टून. तुम्ही पण नक्की ट्राय करा फ्रीजमधले मोदक कसे होतात. का तर आमच्या कार्टूनने आजच बनवलेत. हा ना?
चिमटवते कशी. Perfect good girl. आम्ही कुकिंग करणार आहेत, खूप बनणार आहे बडे होके, हा ना.
आवाज करणार.
इकडे श्री जय बाप्पा कर.
हा मी करणार आता.
असं नाही, हे हे घंटी वाजव. ए
दोघं
देवबाप्पा मला बुद्धी दे, यश दे, दीर्घायुष्य दे.
देवबा बुद्धी दे, दे दे दुर्गा दे दे
हम्म असा श्लोक म्हण. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून
दिवा दिवा दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिवाळी पालून नमस्कार.
नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार
दिवाळाला देवापाती उदल पल्ला तुझापाती माझा नमस्कार देवापाती.
देवापाशी. जय जय रघुवीर समर्थ.
जय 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 समर्थ.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप.
दादा ठिकाणी मदलाय माझे बाटा ठिकाणी पटू दे.
मस्तपैकी जेवायला घेतले का तर सागरला टाइम होणार आहे यायला. वांग्याची भाजी, चपाती आणि मोदक मस्तपैकी बनवले. मोदक तळून बनवले नाही का तर तेलकट जास्त आम्हाला आवडत पण नाही. भाजून जर वेळेस मला तसेच आवडतात लहानपणापासून, म्हणजे माझे एवढं नाही फेवरेट, पण सागरचे खूप फेवरेट. आता देवाला दाखवलेत मी, तिथे तिथंच खात बसले. <laughs> गोंधळ ऐकू येत असेल तिचा आवाज, मस्ती चालू आहे. आणि तिनेही दोन मोदक स्वतःहून बनवले होते, फक्त थोडेसे चेंबले होते पण बनवले. आता पीठ इकडं तिकडं पडत होतं म्हणून तिचे घेतले नाही. तर त्यासोबतच कांद्याची पात घेतली खायला. आणि आता सागरला यायला खूप उशीर आहे म्हणजे त्यांना यायला, तर ते म्हणले तू जेवून घे, तर मग ठीक आहे म्हणलं चला जेवून घ्यावं. आणि सकाळपासून आज मी फराळाचं पण नव्हतं केलं, बाहेर तेवढं थोडासा ज्यूस पिलते तेवढंच. तर चला म्हणलं आता या तुम्ही पण चतुर्थी सोडायला. कानी कुंडल मोती.